Welcome to Cartoon Vista, the semi-English school.
Tools name in English and Marathi. हत्यारे व साधनांची नावे. अँकर नांगर. जहाज पुढे जाऊ नये म्हणून जहाजातून पाण्यात सोडलेला धातूचा अवजड तुकडा. Auger गिरमीट. Adze तासणी. Axe कुऱ्हाड. Anvil ऐरण. Blade पाते. Broom झाडू. Balance तराजू. Blow pipe फुंकणी. बेलोज भाता. बॉटल ओपनर बाटली उघडण्याचे साधन. बो अँड ॲरो धनुष्यबाण. Brush brush. Chisel छिन्नी. क्लिपर न्हाव्याची कात्री. चेन साखळी. क्रोबार पहार. चेनसॉ विजेवर चालणारी चेन असलेली एक करवत. डॅगर कट्यार किंवा खंजीर. डस्टपॅन सुपली.
ड्रिल मशीन विजेवर चालणारे होल किंवा छिद्र करण्याचे यंत्र. फाईल कानस. ग्रेटर किसनी. गन बंदूक. हॅमर हातोडा. हुक आकडा. होन धार लावण्याचे हत्यार. हिंज बिजागरी. लॅडर शिडी. लूम यंत्रमाग म्हणजे धागा विणण्याचे मशीन. लिव्हर तरफ. मॅलेट लाकडी हातोडा. मॅग्नेट लोहचुंबक. Thank you so much for watching these videos and subscribe this channel Cartoon Vista, the Semi English School, and press the bell icon.